शेवटची अट. राहुल रात्री घरी पोहोचला तेव्हा अंजली त्यांच्या मुलीला स्मिताला जेवण वाढत होती. तिने राहुलला पाहिलं आणि म्हणाली, अरे राहुल आलास, हातपाय धुवून घे, मी तुला जेवण गरम करून वाढते. तेव्हा राहुल म्हणाला, अगं आज ऑफिसनंतर मी माझ्या मित्रांबरोबर बाहेर जेवण करून आलोय. त्यावर अंजली म्हणाली, अरे मग मला फोन करून तसं कळवायचंस ना. जेवण वाया जातं, बाकी काही नाही म्हणून म्हणाले. असं म्हणून तिने टीव्ही लावला आणि तिची आवडती सिरियल ती पाहू लागली. पण आज राहुलला काहीही करून त्याच्या मनातलं तिला सांगायचं होतं. तो तिच्याकडे गेला आणि तिचा एक हात हातात घेतला आणि म्हणाला की मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. ती शांत बसून टीव्ही पाहत होती. अचानक कसं बोलावं कळत नव्हतं, पण तरीही त्याने डोळे बंद केले आणि म्हणाला, मला घटस्फोट हवा आहे. असं बोलून त्याने डोळे उघडले. तसे तिने त्याच्याकडे पाहिले आणि ती तशीच पुन्हा टीव्ही पाहू लागली. त्याच्या बोलण्याने तिला काहीच फरक पडला नाही असं त्याला वाटलं. टीव्ही पाहतच तिने राहुलला विचारलं की राहुल, तुला घटस्फोट का हवा आहे रे? यावर तो काहीच बोलला नाही. राहुलने तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे ती चिडली. तिने हातातील रिमोट त्याच्या दिशेने जोरात फेकून दिला आणि रागातच म्हणाली, मी काय विचारलं? का हवा आहे तुला घटस्फोट? आणि तुला कळतंय का तू काय बोलतोय? आपल्याला एक मुलगी आहे, निदान तिचा तरी विचार करून बोलायचंस. तिचं हे रौद्र रूप पाहून राहुल काहीच बोलला नाही. त्यानंतर तो तिथून वरच्या रूममध्ये निघून गेला. अंजली मात्र रात्रभर रडत होती. तिला जाणून घ्यायचं होतं की सगळं काही सुरळीत चालू असताना त्यांच्या नात्यामध्ये असं काय झालं की हे नातं घटस्फोट घेण्यापर्यंत तकलादू झालं. तिच्या प्रश्नांची उत्तरं देणं राहुलला शक्य होतं. राहुलचं आता दुसऱ्या मुलीवर म्हणजे वैशालीवर प्रेम आहे आणि त्यामुळे तिच्याशी लग्न करता यावं म्हणून त्याला घटस्फोट हवा आहे. तो तिला सांगू शकत नव्हता. वैशाली राहुलच्या आयुष्यात आल्यापासून तो अंजलीला जवळजवळ विसरलाच होता. राहुलचं आता तिच्यावर प्रेम राहिलं नव्हतं. पण अंजलीला कायम वाटत होतं की असं काय झालं की तिचा नवरा विनाकारण घटस्फोटाची मागणी करतोय. त्या दिवशी राहुलने वकिलांमार्फत घटस्फोटाचे कागदपत्र तयार करून घेतली. या घटस्फोटाच्या बदल्यात तो तिला राहणारं घर, कार तसेच कंपनीचे 40% शेअर देऊ करणार होता असे त्यात लिहिले होते. पण तिने तो कागद पाहिला आणि क्षणात त्या कागदाचे तुकडे केले. हे सगळं तिच्या आयुष्यात घडत होतं. त्यामुळे तिच्या संयमाचा बांध फुटला आणि ती राहुलसमोर ओरडून रडायला लागली. खरं तर राहुलसाठी तिचं रडणं म्हणजे एक प्रकारची सुटकाच होती. आयुष्याची 11 वर्ष तिने राहुलसोबत घालवलेली. अंजली आज त्याच्यासाठी अनोळखी झाली होती.
ही 11 वर्ष तिने त्याच्यासाठी वाया घालवली, त्याबद्दल त्याला वाईटसुद्धा वाटलं होतं. पण काय करू, जे त्याच्याकडून घडलं तेही तो बदलू शकत नव्हता. कारण आता तो वैशालीचं प्रेम मिळवण्यासाठी काहीही करायला तयार होता. घटस्फोटाची ही बाब जी त्याला अनेक दिवसांपासून सतावत होती ती आता पूर्णपणे स्पष्ट झाली होती. दुसऱ्या दिवशी राहुल खूप उशिरा घरी आला. त्याने पाहिले की अंजली टेबलावर बसून काहीतरी लिहित होती. राहुल रात्रीचे जेवण न करता त्याच्या खोलीमध्ये झोपण्यासाठी सरळ वरच्या खोलीत गेला. कारण दिवसभर वैशालीच्या सोबत राहून आणि तिच्यासोबत अनेक ठिकाणी फिरून तो थकला होता. रात्री त्या टेबलावर लिहिता लिहिता बहुतेक अंजलीला झोप लागली असावी. सकाळी ती राहुलच्या उठण्याची वाट पाहत बसली होती. तिच्या हातात एक कागद होता. तो कागद तिने राहुलच्या हातात ठेवला आणि त्यात लिहिलं होतं की माझ्याही काही अटी आहेत आणि त्या अटी जर तू पूर्ण केल्या तर मी सहज तुला घटस्फोट देईन. तिला राहुलकडून काहीही घ्यायचे नव्हते. घटस्फोटापूर्वी तिला फक्त एका महिन्याचा अवधी हवा होता. या एका महिन्यात राहुल आणि अंजलीने शक्य तितके जुने आयुष्य जगावे अशी तिची इच्छा होती. कारण येत्या महिन्यात त्यांच्या मुलीची परीक्षा होती. त्यांच्या तुटलेल्या नात्याचा मुलीच्या अभ्यासावर परिणाम होऊ नये असं तिला वाटत होतं आणि राहुलला सुद्धा हेच योग्य वाटलं. पण तिची अजून एक अट होती, ती म्हणजे ज्याप्रमाणे लग्न झाल्यानंतर तो रोज जेवण करताना पहिला अन्नाचा घास तिला भरवायचा, अशाच प्रकारे महिनाभर दररोज राहुलने अंजलीला अन्नाचा पहिला घास भरवायचा. हा तर राहुलला तिचा वेडेपणाच वाटला. पण तरीही एक महिनाभर तरी आपल्याला हे करायचेच आहे आणि तिची घरातील शेवटची इच्छा म्हणून आणि त्यानंतर घटस्फोट तर मिळणारच आहे म्हणून राहुलनेही तिच्या त्या अटी मान्य केल्या. राहुल वैशालीला अंजलीच्या असलेल्या सर्व अटी सांगू लागला आणि तिच्या अटी ऐकून वैशाली हसायला लागली. तिला वाटले की अंजलीने आता काहीही केलं तरी घटस्फोट हा होणारच आहे. या महिनाभरात राहुल आणि अंजली कोणालाही भेटले नाही. पण ज्या दिवशी राहुलने पहिल्यांदा तिला जेवणाचा घास भरवला तेव्हा त्या दोघांनाही खूप वेगळं वाटलं आणि हे पाहून त्यांची मुलगीही हसली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही आई ज्याप्रमाणे मला लाडाने जेवण भरवते तसंच तिला तुम्ही भरवत आहात. आणि हे पाहून ती टाळ्या वाजवू लागली. दुसऱ्या दिवशी राहुल तिला घास भरवत होता तेव्हा त्याला हे अगदी सहज आणि सोपं वाटलं. त्याला त्याच्या लग्नानंतरचे दिवस आठवले. तो तिला घास भरवल्यानंतर तिने त्याचा हात हातात घेतला आणि खूप वेळ ती त्याच्या हाताकडेच पाहत होती. त्याला तिच्या डोळ्यात प्रेम दिसत होतं आणि राहुलला सुद्धा हे प्रेम खूप दिवसांनी जाणवलं. असं वाटत होतं की हे क्षण खूप दिवसातून अनुभवत आहे. आज तो अंजलीला खूप जवळून पाहत होता आणि त्याला दिसले की अंजलीचे हात थोडेसे थरथरायला लागले होते.
तिच्या चेहऱ्यावर हलक्या हलक्या सुरकुत्या पडल्या होत्या आणि केसही पांढरे झाले होते. ही तीच स्त्री होती जिने तिच्या आयुष्यातील 11 वर्ष राहुलला समर्पित केली होती. चौथ्या दिवशी राहुलने तिला घास भरवला तेव्हा त्याच्यात देखील तो जुना उत्साह परत येऊ लागला. पाचव्या सहाव्या दिवशी ते जुने प्रेम पुन्हा जागृत होऊ लागले. पण त्याने वैशालीला याबद्दल काहीही सांगितले नाही. आता राहुल अंजलीचा हात धरून तिला जेवायला बसू लागला आणि एक घास नाही तर जेवण संपेपर्यंत तो तिला भरवत होता. कारण राहुलला आता हे सगळं आवडू लागलं होतं. कदाचित त्याला हे सगळं रोज करायची सवयच झाली होती. एके दिवशी रात्री राहुल ऑफिसवरून आला तर अंजली सोफ्यावरती मान टाकून झोपली होती. राहुलने तिला जेवायला उठवलं. किचनमध्ये जाऊन पाहिलं तर बनवलेलं जेवण जसेच्या तसंच होतं. मग त्याला समजलं की ती एकटी जेवत नाही. तिला एकटीला जेवावंसंच वाटत नाही. त्यामुळे ती खूपच अशक्त झाली होती. त्याला खूप धक्का बसला. अंजलीने आपल्या हृदयामध्ये खूप वेदना लपवून ठेवल्या होत्या. राहुलने तिला विचारलं, तू जेवली का नाहीस? तर ती हसली आणि म्हणाली, माझं पोट भरलं आहे. मला जेवणाची नाही तर तुझ्या प्रेमाची भूक होती. अंजली आणि राहुल बोलत असतानाच त्यांची मुलगी तेथे आली आणि म्हणाली की बाबा, आईला जेवण भरवण्याची वेळ झाली आहे. आपले वडील आईला जेवण भरवतात हे बघणं तिच्यासाठी रोजचाच दिनक्रम झाला होता. तेव्हा अंजलीने स्मिताला बोलावून घट्ट मिठी मारली. हे पाहून राहुलने मान दुसरीकडे वळवली, कारण त्यांच्यातील प्रेम पाहून राहुलला त्याचा निर्णय बदलावा लागू नये म्हणून. राहुल नेहमीप्रमाणेच त्याच्या बायकोला आणत असताना ती त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. पण राहुलला तिच्या कमी झालेल्या वजनामुळे टेन्शन आलं होतं. आज महिन्याचा शेवटचा दिवस होता. राहुल तिच्यासाठी जेवण वाढवून आणत होता. जेव्हा राहुलने तिला घास भरवला तेव्हा त्याला खूप अवघडल्यासारखं वाटू लागलं आणि त्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं. अंजलीसुद्धा भरल्या डोळ्यांनी राहुलकडे पाहत होती. त्यांची मुलगी शाळेत गेली होती. राहुल कारमध्ये बसून वैशालीकडे जातो. गाडी चालवत असताना सतत त्याच्या नजरेसमोर फक्त अंजलीचा चेहरा दिसत होता आणि डोक्यात फक्त तिचेच विचार चालू होते. राहुल वैशालीच्या घरी पोहोचला. दारावरची बेल वाजवताच वैशालीने दरवाजा उघडला. तिला वाटले महिना पूर्ण झाला, आता खऱ्या अर्थाने राहुल तिचा होणार. पण तसे काही झालेच नाही. राहुल म्हणाला, वैशाली, मला माफ कर. मी अंजलीला घटस्फोट नाही देऊ शकत. तिने राहुलकडे बघितले आणि त्याच्या कपाळावर हात ठेवला आणि त्याला म्हणू लागली, तुला ताप वगैरे तर नाही आला ना?
राहुलने तिचा हात काढला आणि म्हणाला, सॉरी वैशाली, आता मला माझ्या पत्नीपासून घटस्फोट नको आहे. खरं तर आम्हा दोघांचे एकमेकांकडे लक्ष नसल्यामुळे आमचं वैवाहिक आयुष्य कंटाळवाणं झालं होतं बहुधा. पण याचा अर्थ असा नाही की आम्ही एकमेकांवर प्रेम करत नाही. आता माझ्या लक्षात आलं आहे की ज्या दिवसापासून मी तिच्याशी लग्न करून तिला घरी आणले होते त्या दिवसापासून माझ्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत मला तिच्यासोबतच राहायचे आहे. त्याचे बोलणे ऐकून वैशालीला राग आला आणि तिने राहुलवर हात उचलला आणि जोरजोरात रडायला लागली आणि म्हणाली, चालता हो इथून आणि पुन्हा मला कधीही भेटू नकोस. एवढं बोलून तिने आतून जोरात दरवाजा लावला. राहुल पायऱ्या उतरून गाडीत जाऊन बसला. पुढे एका फुलांच्या दुकानात थांबला आणि अंजलीसाठी त्याने एक सुंदर फुलांचा गुच्छ विकत घेतला. दुकानदाराने विचारले, त्यावर काय लिहायचे? तेव्हा तो हसतच म्हणाला, प्रिय पत्नी, यापुढे मी तुला माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळेल. त्या दिवशी संध्याकाळी हातात फुलांचा गुच्छ घेऊन राहुल घरी आला. तो खूप आनंदात होता. तो वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत गेला, पण तोपर्यंत ती हे जग सोडून कायमचीच निघून गेली होती. ती अनेक महिने कॅन्सरशी लढत होती. पण राहुल वैशालीच्या सोबत इकडे हरवला होता. त्यामुळे त्याने अंजलीकडे कधी लक्षच दिलं नाही. अंजलीला माहिती होतं की ती राहुलला सोडून जाणार आहे कायमचीच. त्यामुळे त्याचं आणि मुलीचं नातं तिने अतूट करण्याचा प्रयत्न केला. त्या नात्यात कोणताही दुरावा येऊ नये असं तिला वाटत होतं. म्हणून तिने घटस्फोटासाठी तिची शेवटची अट ठेवली होती. आणि राहुलला वाटलं, मी मूर्ख तिला घटस्फोट द्यायला निघालो होतो, पण तरीसुद्धा तिने मला आपल्या मुलीच्या नजरेत एक प्रेमळ नवरा आणि एक प्रेमळ बाप बनवलं होतं. नात्यात आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींना खूप महत्त्व असतं. मोठे घर, मोठी गाडी आणि भरपूर बँक बॅलन्स हा आनंदाचा एक भाग नक्कीच असू शकतो, पण आपल्या माणसाशिवाय त्याची किंमत शून्य आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.